नवीन वर्षातलं हे पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आज नवीन वर्षाला चांगला आनंद दिला, म्हणजे वर्ष आपल्याला चांगलं जाईल.
म्हणजे झापक झपक करत त्यानं नंबर घेऊन आला तेव्हा, म्हणजे दिल खुश व्हा बुग्यांबो सारखा.
आला आला. हा हो, हाय हाय.
तर मित्रांनो, याच ठिकाणी ही मुलाखत होती आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती ह्यांना मुलाखत दिली. तुमचं नाव राहिलं?
अशोक रामचंद्र भुजबळ, सिरसटवाडी.
गाव शिरसटवाडी. तर तुम्हाला या फायनलला वरच्या नंबरात तुम्हाला शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करतो.
हम्म. हा.
तर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. का करायचं? आज कोरेगाव एम I D सीचं मैदान आणि या मैदानावरती सेमी फायनल झालेला या आणि गुलालात गाडी पोचलेली या. थोडक्यात जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि थोडक्यात आपल्या मुलाखतीला सुरुवात करतो. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
दीपक अशोक भुजबळ, शिरसटवाड राहणार.
आपल्या लाडक्या बैलांना आता गुलालात पोचावलं या, तर त्याचं पहिलं नाव जाणून घेऊया.
हम्म. बायजा आहे त्याचं नाव.
बैजा.
शिरसटवाड्याचा बायजा.
मित्रांनो, व्हिडिओ आहे माझ्याकडे काढलेला, पण तरी पण जाणून घेऊया. बैजा कोणासोबत पळला आज?
बायजा आज कॉकटेल सोबत पळाला.
बरोबर आहे. तर काय सांगाल आज कॉकटेल विषयी जाणून घ्यायचे, काय म्हणणं आहे तुमचं?
कॉकटेल काय एक नंबर बैल आहे.
हां.
अं, खोंडांना हे घेऊन पळणारा बैल आहे, शाना बैल आहे.
हम्म.
दाबादाबी नाही, रेटा रेटी नाही, एकदम खुला पळणारा बैल आहे.
हम्म.
खोंड जास्त पळते ते त्या बैला संग.
हम्म.
ते काय टॉपचाच बैल आहे ना.
तर आत्ता कॉकटेल कॉकटेल हा मथुर सोबत पळलेला, बरोबर ना?
हम्म. हम्म.
पुसेगावच्या हिंद केसरी मैदानावरती.
हो.
तर आणि आज पायरा कोरेगावमध्ये झाला, ह्यो कसा पायरा झालता काय सांगाल?
पैरा काल केला विजय मदनेंनी.
हम्म. आहेत का तिथे?
हां हा, आहेत की मैदानात आहेत.
बर.
हम्म. ते बायजाचं नियोजन
तर हां
नियोजनाखाली असतं ते, जो मधल्या नियोजनाखाली पळते ती बायज्या.
त्यांच्याकडे असतं ना.
हां हां आपल्याकडे किती बैल आहेत अजून?
हा, म्हणजे आता घरी चार आहे ते.
बर. त्यांचं पण नियोजन तेच करतात.
मुरुम तेच करते. सुंदर मुरुमकरांचा, पुन्हा माहिब्या दुसरा कोण, पुन्हा सोने आहे, पुन्हा शार्दूल आहे, म्हणजे पाच बैल आहे ते ह्याचा ना.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
तर ह्यो कोणा कोणाच्या गळ्यात पाळलाय आजपर्यंत?
शे पळाला की रेटरच्या मास्तरच्या माळशिरसला माहिब्याच्या गाड्यात, बलमाच्या गाड्यात, म्हणजे
हम्म. हम्म हम्म.
बऱ्याच ठिकाणी ह्याचा एक एक नंबर आहे.
हम्म
हम्म. फोर फोर गाजे संघ पेडगावला फोर फोर गाजे संघ अडीच लाखाचं बक्षीस ह्यानेच आणलं.
बरोबर. अरे वा.
हां, माळशिरसला एक लाख एकावन्नचं ह्याने आणलं माहिब्याबर मास्तरच्या.
हम्म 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 हा,
म्हणजे असे सगळे चांगल्या बैलाबरोबर हे पळाला आहे ना.
म्हणजे नामांकित बैलांसोबत पळून राहिलाय.
हां. हम्म. हां, दरवेळेच्या सोन्यावर पळला, एक नंबर केला बरडला.
आज काय सांगताय काय? हा हा.
हम्म.
तर मित्रांनो जाणून घेऊया आज काय वाटतंय.
काय आता काय शेवटी बैल आहे ते, काय होईल शेवट त्याच्यावर आता पळाल्यावर निर्णय ना.
हा हम्म आठ पायावर पळतोय, कोण कुठला कसा साथ देईल काय.
हां, काय कसं होईल काय ते काय कोणाला गावलंय का
हा, तर आज आता इथं दुस पै कोरेगावचं मैदान आहे, ही हिंद केसरी मैदान आणि आजचं हे मैदान, तिथं नंबर काढलेला आहे. आता काय वाटतंय तुम्हाला कितवा?
आता? पण आनंदच आनंदच वाटणार ना.
हा
हां, कोणाला बी आता ज- सगळे अशा सगळे त्यासाठीच येते ती, पण कसं आहे काय पळण्यावर आहे, काय बैल लागण्यावर आहे, जुगण्यावर आहे गाडी. एखाद्या बैलावर बस स्पीडचा असला तरी म्हणजे पळत नाही.
हा
एखादी गाडी दोन्ही ठाम पळायला तर पळ जास्त निघतो या.
हा हा
हम्म.
दादा या की दोन मिनिटं.
हम्म.
तर मित्रांनो हे मी थोडक्यात सांगतो, व्हिडिओ बंद झाल्यानंतर ना आपला कितवा नंबर येणार आहे या.
बस करा आता. हां,
तर उद्या कसं म्हणलं जातं वाईट. हा, तुम्हाला काय वाटतंय कितवा तरी अंदाज?
नाही मी नाही काय तसं नाही सांगता येत, सांगता येत नाही काय. काय जा ब पळणारी बैल आहे ती,
हा हा आता हा,
काय होईपर्यंत कोणाचं काय सांगता येत नाही. हां
तर आपण गुलालात गेला या, आता कसं वाटतंय?
हां, गेला का नाही गुलालात गेल्यावर म्हणजे गुलालात जाणं महत्त्वाचं आहे. मग काय ती एक करील किंवा दोन करील किंवा चार करील, ती कसं आलं अशी काय ती अशा फरकाने करून करीत नाही, पण तेवढ्या ते आता मोरलं आलं ना.
बरोबर आहे. हम्म हम्म
गावली गाडी कुठं कातड्या दाट्या तर काय पळते बी. म्हणजे असं एक आता ब- लागण्यावर ह्याच्यावर आहे. म्हणजे आधी आता म- मागलं सांगेल, मोरलं काय सांगू शकतंय का माणूस?
हम्म हम्म तर तुम्ही आत्ता बघू शकताय की कॉकटेलच्या सोबत कोरेगावच्या मैदानावरती फायनलला पोचलेला आहे, गुलालात गेलेला बैल या, अतिशय सुंदर या मस्त मध्ये.
हां.
आणि हा जो आहे बैल तो कॉकटेलच्या गळ्यात पडलेला या आज. आणि नविन वर्षातलं हे पहिलंच मैदान आहे या,
हम्म, पहिलंच मैदान आज नवीन वर्षाला चांगला आनंद दिला, म्हणजे वर्ष आपल्याला चांगलं जाईल.
म्हणजे झापक झपक करत त्यानं नंबर घेऊन आला जेव्हा, म्हणजे दिल खुश व्हा बुग्यांबो सारखा.
आला आला. हा, हो, हाय हाय.
तर मित्रांनो याच ठिकाणी ही मुलाखत होती आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती ह्यांना मुलाखत दिली. तुमचं नाव राहिलं?
अशोक रामचंद्र भुजबळ, सिरसटवाडी.
गाव शिरसटवाडी. तर तुम्हाला या फायनलला वरच्या नंबरात तुम्हाला शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करतो.
हम्म. हां.
तर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
हं.
का करायचं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावेत हीच एक अपेक्षा.
हां.
तोपर्यंत धन्यवाद.
पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी स्वरा विजय मदने फलटण या गाडीचा पहिला क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली स्वरा विजय मदने फलटण बरोबर खोली यांच्या नावावरती कायम नशीब आजमावलं जातं. भाऊ भुजबळ, अण्णा भुजबळ, सिरसाटवाडीकरांचा आदत किंग बैजा आणि त्याच्यासोबत पाहिला सरपंच केरवा शेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर आणि बैजा आजच्या या नामदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे रोख रुपये एक्क्याऐंशी हजारचे मानकरी. विजयी सर्व बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.